मित्रांनो, सप्रेम नमस्कार. माझे गुरुजी विश्वनाथ अण्णा तोडकर आणि भगिनी म्हणा, वहिनी म्हणा, माय म्हणा, अनिता विश्वनाथ अण्णा तोडकर यांनी मला दोन रोपं दिली होती. मग आता ही रोपं त्यांच्याच नावाने आपण लावू. हे आत्ता रोप लावलेलं आहे, आता तिकडे परत एक रोप लावलेलं आहे. आता हे जे रोप आहे हे तोडकरांनाच्या नावाने आपण लावणार आहोत. आम्ही जेव्हा जेव्हा इकडे येऊ तेव्हा अण्णाची आठवण येईल. आणि नंतर आता एक इकडे एक रोप आपण लावणार आहोत. हे आपण अनिता वहिनींच्या नावाने लावणार आहोत. रोप अक्षरमध्ये हे रोप लावलेलं आहे, वरून फक्त माती घालणं बाकी आहे. खरं तर जन्मदिवस असो, स्मृती दिवस असो, आपल्या कुटुंबामध्ये चांगले कार्यक्रम असो, अशा वेळेला कुठलाही चांगला कार्यक्रम असला की एक रोप दुसऱ्याला दान करावं आणि एक रोप आपल्या दारात लावावं, शेतात लावावं, दुसऱ्यांना दान करावं आणि सर्व निसर्ग खूप असा फुलवावा. खरं तर निसर्ग आहे म्हणून आपण आहोत, ही झाडं झुडपं आहेत म्हणून ऑक्सिजन आहे, आणि हे नसेल तर आपण जगणार तरी कसं? तेव्हा मित्रांनो, हे जे आपण बघत आहात, हे इकडच्या बाजूला पूर्ण सागवान लावलेलं आहे. आता ही झाडं तीन वर्ष पूर्ण झालेली सागवानाची झाड आहेत. चौथं वर्ष जुलैपासून सुरू होईल. हे जे केंद्र आहे ते कैलासवासी हा शब्द वापरत नाही आम्ही, पण तुम्हा सगळ्यांना माहिती व्हावं, जे हयात नाहीत, इहलोक सोडून गेलेले कैलासवासी मधुकर धस स्मृती शेतकरी प्रशिक्षण केंद्र, तुरोरी, तालुका omerga, जिल्हा धाराशिव, महाराष्ट्रामध्ये आहे. इथं सगळ्या प्रकारची झाडं लावलेली आहेत. नारळ आहे, आंबा आहे, लिंबू आहे, चिक्कू आहे. आणि इकडे डाव्या बाजूला एक छोटंसं गेस्ट हाऊस आहे. कुणी पाहुणे रावळे शेतकरी आले तर त्यांनी थोडं विसावावं. आणि हे एक एकरमध्ये जवळजवळ साडेतीनशे पावणे चारशे झाडं लावलेली आहेत. प्रत्येक जागा झाडासाठी वापरलेला आहे. आणि हे सगळं आपण बघत असताना जाता जाता तुम्हाला मी मधुकरची समाधीही दाखवणार आहे. तर ही आठवण म्हणून किंवा मधुकर धस यांना निसर्गाचं खूप संरक्षण करावं, निसर्ग सांभाळावा असं त्यांना वाटायचं, आणि म्हणून आम्ही इथे पहा तुम्ही इथे माझ्या नावाचा बोर्ड आहे, इथे मधुकरच्या नावाचा बोर्ड आहे. हे बोर्ड आम्ही आमचे स्वतः लावलेले आहेत. आणि हे बोर्ड लावल्यानंतर इथं पिंपळाचं झाड लावलं असं आता बाकी तेवढं मोठं झाले. आणि मग <coughs> आम्ही ठरवलं होतं की या ह्या पिंपळाच्या झाडाच्या बाजूला आपल्या समाधी असतील. आणि खऱ्या अर्थाने मधुकरनी लवकर समाधी बांधायचा आदेश दिला. या भविष्यासाठी नक्की सांगेन, मधुकरची इथे समाधी आहे, माझी इथे असेल, अनाथाची माय विद्याताई वाघांची इथे असेल आणि आमच्या सगळ्याच्या मागे अण्णांची इकडे समाध असेल. अण्णांची परवानगीच घेतलेली नाही, पण नक्कीच ही आमची नवी येणारी पिढी हे नक्कीच हे काम करल आणि सामाजिक कार्यकर्त्याच्या विचाराचं जतन होईल. नमस्कार.